प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी भीमपॅन्थर राजेश गवळी आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि आपल्या हक्काच्या भीमपॅन्थर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे महामंगल स्वागत करतो. जो स्वतःला म्हणवतो मोदींचा हनुमान, जो स्वतःला म्हणवतो मोदींचा हनुमान, नकली आंबेडकरवादी आहे चिराग पासवान. हो, ह्या संदर्भात आज आपला विषय आहे, त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. सर्वात प्रथम मी काल कथित रामविलास पासवान यांची आज जयंती असून त्यांना विनम्र भावे अभिवादन करतो. आज त्यांच्याच मुलाबद्दल आपण बोलणार आहोत. चिराग पासवान भारतीय राजकारणातील एक किरकोळ नाव, पण मानवी स्वराज्याचे संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने राजकारण करीत भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री असलेला नेता, अशी ह्या चिराग पासवान यांची नवी ओळख. भारतातले बहुतांश राजकारणी किंबहुना सर्वच राजकारणी बाबासाहेबांच्या नावानं पोट भरत असताना चिराग पासवान कसं काय मागे राहतील? चिराग पासवान देखील बाबासाहेबांच्या नावानं पोट भरत आहे. अगदी बापजाद्यांपासून चिराग पासवानचे राजकीय कुटुंब, मग त्यात त्यांचे काल कथित वडील ज्यांची आज जयंती आहे ते रामविलास पासवान असतील किंवा त्यांचे सध्याचे हाडवैरे असणारे काका पशुपतीनाथ पारस असतील किंवा दुसरे काका रामचंद्र पासवान असेल आणि आता स्वतः चिराग पासवान असेल, ही सारी पासवान फॅमिली बाबासाहेबांच्याच नावानं पोट भरत आहे. असं असलं तरी देखील ही मंडळी बाबासाहेबांना बेईमान झाली आहे. पासवान कुटुंबीय नकली आंबेडकरवादी आहेत हे सांगायला कोण्या किडमुड्या ज्योतिषाची गरज नाही. असे असंख्य घराणी बाबासाहेबांचे खाऊन बाबासाहेबांशीच बेईमान झाली. त्यातलं ठळक नाव म्हणजे पासवान कुटुंब. राजकारणात राजकीय मैत्री असायला काही हरकत नाही, पण ती फक्त राजकीय मैत्री असावी. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा बहन मायावती यांनी कट्टर धार्मिकतेचे राजकारण करणाऱ्या भारतीय जनता पक्षाबरोबर युती केली होती. महाराष्ट्रात सुद्धा साक्षात बाबासाहेबांच्या नातवानं प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा क्षणभंगूर का होईना पण धर्म आधारित राजकारण करणाऱ्या शिवसेनेबरोबर राजकीय मैत्री केलीच होती, पण ती फक्त राजकीय स्वरूपाची होती. ज्याप्रमाणे चिराग पासवान किंवा आपले रामदासजी आठवले भारतीय जनता पक्षाच्या सोबत आहे, त्याला राजकीय युती म्हणता येणार नाही. ही केवळ आणि केवळ व्यवस्थेसमोर पत्करलेली शरणागती आहे. रामदास आठवले लोकसभेत जनतेचे प्रश्न मांडण्याऐवजी दीनदलितांच्या, शोषितांच्या, पीडितांच्या, वंचितांच्या समस्यांना तोंड फोडण्याऐवजी नरेंद्र मोदी साहेबांचे, भारतीय जनता पक्षाचे गुणगान गाण्यात दंग आहेत. ठीक आहे, हरकत नाही, तो असा आपला विषय नाही. आज आपण फक्त चिराग पासवानबद्दल हा विषय असल्याने त्यावरच अधिक बोलणार आहोत. तर हा चिराग पासवान स्वतःला मोदींचा हनुमान म्हणून घेत आहे. चिराग पासवान यांची लोक जनशक्ती नावाची स्वतःची पार्टी आहे. असं असतानाही भारतीय जनता पक्षाच्या मूळ कार्यकर्त्याला देखील लाजवेल, मूळ कार्यकर्त्यांना देखील शरम वाटेल अशा पद्धतीनं मोदी भक्ती करणं हे गुलामीचे लक्षण आहे. अर्थात नकली आंबेडकरवाद्यांपासून स्वाभिमानी बाण्याची काय अपेक्षा करणार? चिराग पासवानचे वडील रामविलास पासवान यांनी 70-80च्या दशकात अंधेरे घरों में नया चिराग जलाने आया हो अशा प्रकारच्या स्लोगनचा वापर करून राजकारणात प्रवेश केला होता. उठसूट बाबासाहेबांच्या नावाचा जय जयकार करीत राजकीय फायदा घेतला. हाजीपूर लोकसभा मतदारसंघातून, बिहार राज्यातील हाजीपूर लोकसभा मतदारसंघातून विक्रमी मतानं निवडून येण्याचा जागतिक विक्रम केला. याबद्दल आम्हाला आनंद आहे, अभिमान आहे. पण त्यानंतर सातत्यानं ते 11 वेळा लोकसभेचे आणि 2 वेळा राज्यसभेचे खासदार राहिले. रामविलास पासवान हे संधी साधू नकली आंबेडकरवादी आहेत, त्यामुळे त्यांना विचारधारेशी काही घेणं देणं नसल्याने कधी ते काँग्रेस विरोधी जनता दलाच्या VP Singh यांच्या मंत्रिमंडळात मंत्री बनले, तर कधी ते काँग्रेसच्या डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात मंत्री राहिले, तर कधी ते थेट भारतीय जनता पक्षाच्या अटल बिहारी असो किंवा नरेंद्र मोदी असो या सर्वांच्या मंत्रिमंडळात ते कायम अगदी मरेपर्यंत मंत्री राहिले. गेला बाजार ते देवेगौडा आणि इंद्रकुमार यांच्या मंत्रिमंडळात सुद्धा मंत्रिपदाला चिकटून राहिले. ते नावाला फक्त आंबेडकरवादी होते. त्यांच्याप्रमाणेच त्यांचा मुलगा चिराग हा सुद्धा नावापुरता आंबेडकरवादी असून ते पूर्णपणे मनुवादाला शरण गेले असून ते स्वतःला मोदींचा हनुमान म्हणून घेण्यात धन्यता मानत आहे. पासवान सारख्या संधी साधू म्हणा किंवा संघीवादी म्हणा, या संघीवादी लोकांना बाबासाहेबांची आठवण फक्त मतं मिळविण्यासाठी निवडणुकीमध्ये येते.
इतर वेळी ते मोदींचे हनुमान असतात. निवडणूक हंगाम वगळता हा चिराग पासवान कधीतरी दलितांच्या, वंचितांच्या, शोषितांच्या, बहुजनांच्या समस्यांवर, त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात एक चकार शब्द तरी बोलले काय हो? जर कुणाला आठवत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तसं मला सांगा. अशा ह्या नकली आंबेडकरवाद्यांपासून जनतेनं, आंबेडकरी जनतेनं, आंबेडकरवादी समूहानं सावध राहावं. शेवटी जाता जाता भारताचे महान महाकवी, भारताचे लाडके व्यक्तिमत्व, लोकशाहीर वामनदादा कर्डक यांचे एक गीत आठवले. त्यातले बोल आजही तितकेच लागू आहेत. वामनदादा म्हणतात, तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती साय, समाजास काय रे गड्या, समाजास काय. तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, राहायला माडी तुला बसायला गाडी, सांग तुझा धंदा असा आहे तरी काय, सांग तुझा धंदा असा आहे तरी काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय. वामनदादांनी अतिशय सुंदर अशा शब्दांमध्ये वर्णन केलेलं आहे. वामनदादा म्हणतात, काम नाही धाम नाही सकाळी उठून, सुख तुला सारं गड्या येतर कुठून. काम नाही धाम नाही सकाळी उठून, सुख तुला सारं गड्या येतर कुठून, सांग तुझा छंद असा आहे तरी काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय. तुझ्यासाठी तुझ्याकडं सारं काही हाय र, तुझ्यासाठी तुझ्याकडं सारं काही हाय र, माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय र. पुसते रोज वामनला, पुसते रोज वामनला वामनची माय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.